स्वराज्याचा भगवा झेंडा फडकवतील या अपेक्षा बाळगतो, या शुभेच्छा अंकुश बाबांना देतो. या माय माऊली ज्येष्ठ नागरिक पदाधिकाऱ्यांना सांगतो, तुम्ही या भावाच्या पाठीमागे पराभवानंतर जे उभं राहिलात ती ताकद आम्ही विसरणार नाही. तुमच्या अडीनडीमध्ये तुमच्या प्रत्येक प्रॉब्लेमला आमचा स्वराज्याचा पदाधिकारी हा तुमच्या पाठीशी उभा असेल. निधडा छातीनं पराभव पचवणारा हा आमचा अंकुश बाबा. महाराष्ट्रामध्ये यशाची पहिली पायरी ही अपयशानेच झाली असं म्हणलं तरी हरकत नाही. भविष्य कालावधीमध्ये अंकुश बाबा पराभूत उमेदवार असला तरी सुद्धा विजयी आमदारापेक्षा, विजयी मंत्र्यापेक्षा कसं चांगलं काम करतात हे दाखवून देईल. आणि त्याची आजची सुरुवात म्हणजे ही कार्डियाक अँब्युलन्स लोकार्पण सोहळा मी संबोधतो. अंकुश बाबा, तुम्ही जे धैर्य दाखवलं, अंकुश बाबा तुम्ही जी धमक दाखवली ही महाराष्ट्राला नक्कीच प्रेरणा देणारी आहे. अन्यथा तुम्ही जर पाहिलं तर निवडणुका लढल्यानंतर अनेक लोकांना चांगल्या उमेदवारांना पराभव झाल्यानंतर, त्याचबरोबर निवडून येईल का अशा रेसमध्ये असताना त्या लोकांचा पराभव झाल्यानंतर अनेकांना मेंटल हॉस्पिटलच्या गोळ्या चालू कराव्या लागतील अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. कारण की ईव्हीएमचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये केला गेला, परंतु तुम्ही मेंटलच्या गोळ्या निवडून आलेल्या उमेदवाराला नक्की चालू करसाल. तो वेडा होईल की हा पडलेला उमेदवार माझ्या समोर एवढ्या ताकदीनं कार्यक्रम घेतो, लोकांची सेवा करतो, हे आपण दाखवून दिले. संभाजीराजेंचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे, स्वराज्याची ताकद तुमच्या पाठीशी, एवढं सांगतो. हा एकमेव पराभव असेल, भविष्यात फक्त विजय हा तुमच्या बाजूने आहे. कारण की बोलतोय हा धनंजय, त्यामुळे धन आणि विजय जय हे दोन्ही तुमच्या सोबत आहे, एवढंच थांब-, सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅपी बर्थडे अंकुश बाबा.